अहो किरण दादा, आज काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना, तर तिची आत्ता लाईव्ह तिने आत्ता थांबवली.
अहो किरण दादा, आज काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना, तर तिची आत्ता लाईव्ह तिने आत्ता थांबवली.
किरण दादा, आज काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना, तर तिची आत्ता लाईव्ह तिने आत्ता थांबवली.
काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना, तिची आत्ता लाईव्ह तिने आत्ता थांबवली. काहीतरी नेटवर्कचा प्रॉब्लेम होता ना, आत्ता लाईव्ह तिने आत्ता
नोटिफिकेशन येत नव्हतं. नोटिफिकेशन येत नव्हतं.
नोटिफिकेशन येत नव्हतं.
आता जस्ट बंद केली तिने लाईव्ह. डबल आवाज येत आहे दाजी.
आता जस्ट बंद केली तिने लाईव्ह. डबल आवाज येत आहे दाजी. आता जस्ट बंद केली तिने लाईव्ह.
हे स्क्रीन कास्टचा असाच प्रॉब्लेम असतो.
डबल आवाज येत आहे दाजी. हे स्क्रीन कास्टचा असाच प्रॉब्लेम असतो. डबल आवाज येत आहे दाजी.
त्याच्यामुळं स्क्रीन कास्टवरती ना कॅमेरा बंद ठेवतो आणि आवाज पण बंद ठेवत असतो मी.
त्याच्यामुळं स्क्रीन कास्टवरती ना कॅमेरा बंद ठेवतो आणि आवाज पण बंद ठेवत असतो. स्क्रीन कास्टवरती ना कॅमेरा बंद ठेवतो आणि आवाज पण बंद ठेवत असतो.
त्याच्यापेक्षा मग ते फेस लाईव्ह घेतलेली पुरते त्याच्यापेक्षा.
कॅमेरा बंद ठेवतो आणि आवाज पण बंद ठेवतो. त्याच्यापेक्षा मग ते फेस लाईव्ह घेतलेली पुरते त्याच्यापेक्षा.
ते पण कसं आहे, फेस लाईव्ह घेतले तर कॅमेरा समोरच थांबावं लागतं ना, त्याच्यामुळं कसं आहे मी शक्यतो चॅट लाईव्हच घेत असतो.
त्याच्यापेक्षा मग ते फेस लाईव्ह पण कसं आहे, फेस लाईव्ह घेतले तर कॅमेरा समोरच थांबावं लागतं ना, त्याच्यामुळं कसं आहे मी शक्यतो चॅट लाईव्ह घेत असतो. थांबावं लागतं ना, त्याच्यामुळं कसं आहे
तसं काही अडचण नसते म्हणा, पण मग कसं आहे त्याला बसूनच राहावं लागतं.
तसं काही अडचण नसते म्हणा, पण मग कसं आहे त्याला बसूनच राहावं लागतं. तसं काही अडचण नसते म्हणा, पण मग कसं आहे त्याला बसून.
हो, पे ते फेस बंदच करावा लागतो, म्हणजे कॅमेरा पण बंद करत असतो मी आणि व्हॅल्यूम पण म्हणजे आवाज पण बंद करून टाकतो.
हो, ते बंदच करावं. कॅमेरा पण बंद करत असतो मी आणि व्हॅल्यूम पण म्हणजे आवाज पण बंद करून टाकतो. कॅमेरा पण बंद करत असतो मी आणि व्हॅल्यूम पण म्हणजे आवाज पण बंद करून टाकतो.
चांगलं आहे, पण हे कसं आहे माहिती आहे का जरा अ, ज्या महिला समजा फेस लाईव्ह नाही घेऊ शकत समजा, त्या महिलासाठी एक चांगली गोष्ट आहे समजा ही सिस्टम नवीन YouTubeनं चांगली काढली.
चांगलं आहे, पण हे कसं आहे माहिती आहे का, जरा ज्या महिला समजा फेस लाईव्ह नाही घेऊ शकत त्या महिलासाठी चांगली गोष्ट आहे. ज्या महिला समजा सिस्टम नवीन युट्यूबनं चांगली काढली त्या महिला
पण ते ही लाईव्ह थोडी हार्ड आहे, कारण प्रत्येकाला जमत नाही यूज करायला.
पण ते ही लाईव्ह थोडी हार्ड आहे, कारण प्रत्येकाला जमत नाही यूज करायला. ही लाईव्ह थोडी हार्ड आहे, कारण प्रत्येकाला जमत नाही यूज करायला.
हो, डबल आवाज येतो त्याचा, कारण ती स्क्रीन कास्ट असते ना त्याच्यामुळं.
हो, डबल आवाज येतो त्याचा, कारण ती स्क्रीन कास्ट असते ना त्याच्यामुळं. डबल आवाज येतो त्याचा, कारण ती स्क्रीन कास्ट असते ना त्याच्यामुळं.
कारण रेकॉर्डिंगचा म्हणजे स्क्रीन बी रेकॉर्डिंग होतो ना त्याच्यामुळे.
डबल आवाज येतो त्याचा, कारण रेकॉर्डिंग म्हणजे स्क्रीन बी रेकॉर्डिंग होतो ना, कारण रेकॉर्डिंग म्हणजे स्क्रीन बी रेकॉर्डिंग होतो ना.
हो हो, माईकचा डबल आवाज येतो.
हो हो,
माईकचा डबल आवाज येतो आणि आपली जी स्क्रीनवर चालू आहे तेच डबल रिटर्न होतं.
माईकचा डबल आवाज हो, माईकचा डबल आवाज येतो आणि आपले जे स्क्रीनवर चालू आहे तेच डबल रिटर्न होतं.
हो, जेवण झालं. जेवण का आज काय जेवण केलं रे आपण? हा, अ, फिक्कं वरण केलं होतं आजच्याला.
जेवण का आज काय जेवण केलं आपण?
आम्ही रेग्युलर म्हणजे फोडणीचं वरण करत असतो ना, आज अ, म्हणजे फक्त अ, अ, डाळ शिजवली होती.
हा, फिक्कं वरण केलं होतं आम्ही रेग्युलर फोडणीचं वरण करत असतो ना आज, म्हणजे डाळ शिजवली होती.
आपलं आळणी वरण, आळणी वरण.
आपलं आळणी वरण, आळणी वरण,
ठेसा, हिरव्या मिरचा ठेसा तोंडी लावायला जोडीदार त्याला.
आळणी वरण, आळणी वरण, ठेचा, हिरव्या मिरचा ठेचा तोंडी लावायला जोडीदार त्याला.
हो हो, खूप जेवण झालं आज फिक्कं वरण आणि म्हणजे फिक्की डाळ आपण ते म्हणतो ना डाळ, आळणी डाळ, आळणी डाळ, ठेसा,
हो, खूप जेवण झालं आज फिक्कं वरण आणि म्हणजे फिक्की डाळ आपण ते म्हणतो डाळ, आळणी डाळ, आळणी डाळ, ठेचा,
लग्नी डाळ, लग्नी डाळ. <laughs> हा?
लग्नी जाळ, लग्नी जाळ.
ती करू लागली चालू परत लाईव्ह.
लग्नी जाळ, लग्नी जाळ.
मला कर्म कर्मणात नाही.
तिला काही करमू नाही राहिलं लाईव्ह चालू केल्याशिवाय. तिनं म्हणजे घेतली लाईव्ह थोडी, नोटिफिकेशन प्रॉब्लेम येत होता ना, त्याच्यामुळे तिने बंद केली होती.
तिला काही करमून नाही राहिलं लाईव्ह चालू केल्याशिवाय. तिनं म्हणजे घेतली लाईव्ह थोडी, नोटिफिकेशन प्रॉब्लेम येत होता ना,
बरेचसे जण मेंबर येत नव्हते.
अनुबाई आल्या होत्या.
त्याच्यामुळे तिने बंद केली होती. बरेचसे जण मेंबर येत नव्हते, त्याच्यामुळे तिने बंद केली होती. बरेचसे जण मेंबर येत नव्हते.
हो, मी आपण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक युट्यूबरला ना माहिती देण्याचा खूप प्रयत्न करतो मी, पण कसे स- समजून घेण्याची कॅपॅसिटी नाही नसते बऱ्याचशा जणांकडं.
हो, मी आपण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक युट्यूबरला ना माहिती देण्याचा खूप प्रयत्न करतो मी, पण कशी समजून घेण्याची कॅपॅसिटी नाही बऱ्याचशा जणांकडे.
पण मी आपण आपल्या भाषेमध्ये खूप सांगण्याचा प्रयत्न करतो.
पण मी आपण आपल्या भाषेमध्ये खूप सांगण्याचा प्रयत्न करतो. पण मी आपण आपल्या भाषेमध्ये खूप सांगण्याचा
करतो बंद मी. या तुम्ही अं, राधिका भवर चॅनलवरती या लाईव्हला.
करतो बंद मी. या तुम्ही राधिका भवर चॅनल वरती या लाईव्हला. करतो बंद मी. या तुम्ही राधिका भवर चॅनल वरती या लाईव्हला. करतो मी, या तुम्ही.
हो, तुम्ही कमेंट पाठवा ना, कारण काय होतं ते अं, ती बोलली मला, मी पण बोललो, पण मग ती नेमकं कमेंट कोणत्या व्हिडिओला केलेली ती लक्षातच नाही, सापडूच नाही लागली आम्हाला ना ती कमेंट.
हो, तुम्ही कमेंट पाठवा ना, कारण काय होतं ते ती बोलली मला, मी पण बोललो, पण मग ती नेमकं कमेंट कोणत्या व्हिडिओला केलेली ती लक्षातच नाही, सापडूच नाही लागली आम्हाला ना.
चला आणि याच्यानंतर तुमचे ज्या कमेंट आल्या ना समजा, आता समजा केली का?
केली पिन लगेच. आज
चला, त्याच्यानंतर तुमची ज्या कमेंट आल्या ना समजा
आजची कमेंट केली म्हणे पिन ती.
प्रत्येक कमेंट पिन करते म्हणा तुमचा.
समजा केली का आजची कमेंट केली म्हणे.
हो, तुमचे जे समजा पिन आली, समजा आली ना समजा ते का, हा सुंदर.
हो, तुमचे जे समजा पिन आली माही आली ना समजा ते का, हा समजा, हो ठीक आहे, चालेल.
हो, ठीक आहे, चालेल. त्या लाईव्हवरती असला वेळ तुमच्याकडे तर. हो, चालतं चालतं, मी करतो बंद.
त्या लाईव्ह वरती असला वेळ तुमच्याकडे तर. हो, चालतं चालतं, मी करतो.